नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपले स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. महाआघाडी पालघर लोकसभा CPM कडे. पालघर लोकसभा मतदारसंघात मोठ्या राजकीय उलथापालथीची शक्यता असून आतापर्यंत बहुजन विकास आघाडीच्या भरवशावर बसलेली महाआघाडी आता पालघर लोकसभा CPM ला सोडण्याच्या मनस्थितीत आहे. तसे झाल्यास बविआ रिंगणात नसेल आणि CPM Bhajap अशी लढत होईल. देशात पुन्हा एकदा शीतलहर, येत्या 24 तासात कडाक्याची थंडी. नवी दिल्ली. देशात पुन्हा एकदा शीतलहर येत असून येत्या 24 तासात कडाक्याची थंडी पडण्यास सुरुवात होईल असे अंदाज हवामान खात्याने व्यक्त केले आहेत. गेल्या काही दिवसात थंडीचा कडाका काहीसा कमी झाल्याने सर्वसामान्य जनता सुटकेचा निश्वास सोडू लागली आहे. पण ही सुटका तात्पुरती ठरली आहे. पुन्हा एकदा थंडीच्या लाटेचे संकेत हवामान खात्याने वर्तवले असून 24 तासात तिचे परिणाम देशभर जाणवणार आहे. केंद्रीय नोकऱ्यांमध्ये नवे आरक्षण 1 फेब्रुवारीपासून. नवी दिल्ली. अनुसूचित जाती आणि जमाती तसेच OBC वगळून अन्य समाजवर्गातील आर्थिक दुर्बलांसाठी नव्याने करण्यात आलेली 10% स्वतंत्र आरक्षणाची तरतूद 1 फेब्रुवारी 2019 पासून पुढे जाहीर होणाऱ्या केंद्र सरकारच्या सेवांमधील पदभरतीला लागू होईल. यासाठी करण्यात आलेली 103वी घटना दुरुस्ती लागू करण्यासाठी केंद्रीय कार्मिक मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेनुसार हे आरक्षण फक्त थेट भरतीच्या पदांना लागू होईल व ते पदोन्नतीने भरल्या जाणाऱ्या पदांसाठी लागू असणार नाही. राणे पुन्हा काँग्रेसच्या वाटेवर, थोरातांनी दिले घरवापसीचे संकेत.
नेवासा नारायण राणे हे भाजपमध्ये अस्वस्थ असून त्यांना तिथे चुकल्या चुकल्यासारखे वाटत आहे. त्यामुळे राणेच काय, भविष्यात राज्यातील अनेक नेते काँग्रेसमध्ये येताना दिसतील, असे सूचक वक्तव्य करत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राणे यांच्या घरवापसीचे संकेत दिले. कृषी कर्जाचे लक्ष्य 12 लाख कोटींचे. नवी दिल्ली. पुढील वर्षीच्या 2019 ते 2020 अर्थसंकल्पात कृषी कर्ज 10% वाढवून ते 12 लाख कोटी रुपये केले जाऊ शकते. 1 फेब्रुवारी रोजी हा अर्थसंकल्प संसदेत सादर केला जाईल. सध्याच्या आर्थिक वर्षात सरकारने या कर्जाचे लक्ष्य 11 लाख कोटी रुपये वाटपाचे ठेवले आहे. दरवर्षी सरकार कृषी कर्जाचे लक्ष्य वाढत नेत आहे. यंदाही 2019 ते 2020 सुमारे 10% वाढवून 12 लाख कोटी रुपये केले जाण्याची शक्यता आहे, असे सूत्रांनी सांगितले. महादेव जानकर यांच्या पदयात्रेला प्रतिसाद. मलकापूर नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ धनगर समाजाचे नेते व पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी मलकापुरात काढलेल्या प्रचार यात्रेला नागरिकांचा प्रतिसाद लाभला. पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय केले? शरद पवार यांच्यावर केली. पंतप्रधानांनी रविवारी साताऱ्यासह 4 लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. साताऱ्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी अप्रत्यक्ष शरद पवार यांच्यावर टीका करण्याची संधी सोडली नाही. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.